संपूर्ण विश्वात कोरोनाने थैमान घातले, त्यातच आता एक वर्ष पूर्ण होण्याच्या मार्गावर असतानाच आता नवीन भीती समोर येत आहे. ब्रिटनमध्ये नवीनच कोरोना संसर्ग सदृश्य रोगाने थैमान घातलेले आहे. अशातच आता पुन्हा केंद्र सरकारसह राज्य सरकार सतर्क झाले आहे. ब्रिटनमधील कोरोना सदृश्य रुग्ण नागपूरला आढळून आला, यामुळे आता पुन्हा भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अशावेळी आता पुन्हा मनपा हद्दीत संचारबंदीचे आदेश जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी लागू केले. गेल्या दोन दिवसांपासून शहरात रात्री अकरा ते सकाळी सहा पर्यंत संचारबंदी लागू करण्यात आली. गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत आठ नाकाबंदी लावण्यात येऊन प्रत्येक नाकाबंदीमध्ये प्रत्येक वाहन चालकाची कसून चौकशी केली जात आहे. आता या रात्रीच्या संचारबंदीमुळे येणाऱ्या नवीन वर्षाचे स्वागत आनंदावर पूर्णविराम लागण्याची शक्यता आहे. येणाऱ्या नाताळ सणामध्ये शासनाच्या नियमांचे पालन करावे लागणार आहे.
पोलीस स्टेशन गार्डन हद्दीमध्ये आपण अजून आतापर्यंत आठ पॉईंट लावलेले आहे आणि माननीय जिल्हा दंडाधिकारी यांचा आदेशाचं जे उल्लंघन होतील त्याच्यामध्ये अत्यावश्यक सेवा सेवा सोडून आता तुम्ही बघितलं असेल एक वेटनरी डॉक्टर आत्ताच गेलेले आहे, ते म्हशीच्या दुरुस्ती उपचारासाठी गेले होते सावर्डीला. आणि जर उल्लंघन केलं ना आम्हाला जर विनाकारण जर कोणी फिरताना आढळलं, थांबवलं टू व्हीलर, जर कोणी असं विनाकारण जर फिरताना आढळलं कर्फ्यूच्या ह्याच्यात, तर आम्ही त्याच्यावर कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे एकोणसत्तर, दोनशे सत्तर, दोनशे एकाहत्तर भारतीय दंडविधान संहिता तसंच आपत्ती व्यवस्थापन कायदा कलम एक्कावन्न अन्वये गुन्हा नोंद करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहोत.
हा कर्फ्यू किती वाजतापासून किती वाजेपर्यंत आहे?
रात्री अकरा वाजतापासून तर सकाळी सहा वाजेपर्यंत.
ठीक.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.